नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन आपण सरावाची प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. संपूर्ण अभ्यासक्रमावर ही आधारित आहे. या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ कोल्हापूर गणित विषय समितीतील तज्ज्ञ शिक्षक गणिताचे त्यांनी स हे प्रश्न तयार केलेले आहेत. त्यामुळं अंतिम परीक्षा दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहेत. हा सराव अवलोकनी यावा. प्रश्न पहिला आहे अ, त्यामध्ये चार उपप्रश्न आहेत, पर्याय आहेत, प्रत्येकाला चार. अचूक पर्याय निवडून त्याचं वर्णाक्षर द्यायचं आहे. त्रिकोण एक्स वाय झेडमध्ये कोन वाय शंभर, कोन झेड तीस अंशाचा आणि कोन एल एम एनमध्ये एम शंभर अंशाचा, एन तीस अंशाचा. तर त्रिकोण एक्स वाय झेड व त्रिकोण एल एम एन कोणत्या कसोटीनुसार समरूप आहेत? या ठिकाणी दोन कोन एक संगत कोन एकरूप आहेत. तिसरा हा एक्स आणि एल हा एकरूप असतोच, कारण हा शंभर असला, हा तीस असले एकशे तीस, हा पन्नास असणार, एक्सचा पन्नास, एल सुद्धा पन्नासच. त्यामुळं कोको कसोटी अचूक पर्याय सी. ओके. त्यानंतर दोन आंतरस्पर्शी वर्तुळांच्या त्रिज्या अनुक्रमे तीन पॉईंट पाच सेमी आणि चार पॉईंट आठ सेमी आहेत, तर त्यांच्या केंद्रातील अंतर किती? दोन आंतरस्पर्शी वर्तुळे असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर त्यांच्या त्रिज्येच्या वजाबाकी एवढे असते. त्रिज्या चार पॉईंट आठ आहे एकाची, दुसऱ्याची तीन पॉईंट पाच आहे. दोघांची वजाबाकी आठमधून पाच गेले तीन पॉईंट चारमधून तीन गेला एक, एक पॉईंट तीन. या ठिकाणी दोन आंतरस्पर्शी वर्तुळांच्या त्रिज्या जर अनुक्रमे तीन पॉईंट पाच सेमी आणि चार पॉईंट आठ सेमी असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर बी अचूक पर्याय एक पॉईंट तीन सेमी. हीच वर्तुळे बाह्यस्पर्शी असती तर त्रिज्यांची बेरीज करून त्यांच्या केंद्रातलं अंतर काढावं लागलं असतं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी टिंबटिंब हा बिंदू एक्स अक्षावर आरंभबिंदूच्या उजवीकडे आहे. या ठिकाणी डी हा दोन शून्य या ठिकाणी आरंभबिंदूच्या उजवीकडे आहे. असा हा एक्स अक्ष आहे आणि हा वाय अक्ष आहे. हा आरंभबिंदू आहे एक आणि दोन. या ठिकाणी दोन आणि शून्य म्हटलेलं आहे. प्रथम दोन हा एक्स अक्षावरचा आणि वाय अक्ष गैरहजर, म्हणजे आरंभबिंदूच्या उजवीकडंच दोन शून्य हा बिंदू आहे. म्हणजे या ठिकाणी अचूक पर्याय डी. ओके. एक अधिक टॅन वर्ग थिटा नित्य समानताच आहे. एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर किती? सेक वर्ग थिटा. ओके. त्यानंतर ब आहे, त्यातला पहिला खालील उपप्रश्न सोडवा. दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर चारा सात आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर किती? या ठिकाणी दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा इतके असते. म्हणजे चारचा वर्ग सोळा आणि सातचा वर्ग एकोणपन्नास. ओके, म्हणजेच पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ ए वन, दुसऱ्याचं ए टू मानलं तर ए वन भागिले ए टू वर्ग बरोबर एस वन वर्ग भागिले एस टू वर्ग. ए वन भागिले ए टू क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे या ठिकाणी चारचा वर्ग भागिले सातचा वर्ग बरोबर एक सोळा, चारचा वर्ग सोळा भागिले एकोणपन्नास. ओके, सोळा भागिले एकोणपन्नास. पुढचा प्रश्न, एका काटकोन त्रिकोणाचे मध्ये काटकोन करणाऱ्या बाजू नऊ सेमी व बारा सेमी आहेत, तर त्याच्या कर्णांची लांबी करा काढा. या ठिकाणी पायथागोरसच्या प्रमेयानुसार म्हणावं लागेल. पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण वर्गाबरोबर काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गांची बेरीज. त्यामुळे काटकोन करणाऱ्या बाजू दिलेत नऊ आणि बारा. कर्ण वर्गाबरोबर नऊ वर्ग अधिक बारा वर्ग, एक्क्याऐंशी अधिक एकशे चव्वेचाळीस बरोबर दोनशे पंचवीस हा कर्ण वर्ग झाला. ओके, दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतला तर कर्ण वर्गाचं कर्ण दोनशे पंचवीसचा पंधरा, त्यामुळं कर्ण बरोबर पंधरा सेमी. ओके, पुढला प्रश्न आहे, केंद्र ओ असलेल्या वर्तुळावर ए बी सी हे तीन बिंदू आहेत, तर या तीन बिंदूमुळे तयार होणाऱ्या कोणत्याही दोन कंसांची नावे लिहा. कंस ए बी सी, कंस ए बी म्हणतात चालेल, लघु कंस ए बी, लघु कंस ए बी आहे, लघु कंस बी सी आहे आणि हा ए सी बी हा विशाल कंस आहे, विशाल कंस ए सी बी. ओके, अशा पद्धतीनं. चौथा आहे को पी बिंदू वजा एक एक निर्देशक आहेत, क्यूचे पाच वजा सात आहे, या दोन बिंदूमधलं अंतर काढा. या ठिकाणी पी बिंदू वजा एक एक आणि क्यू बिंदू पाच वजा सात. अंतराच्या सूत्रानुसार सूत्रानुसार या ठिकाणी पी वजा एक एकला हा एक्स वन आणि हा वाय वन आणि क्यू पाच वजा सातला हा एक्स टू आणि हा वाय टू मानला. ओके, पी वजा एक एक एक्स वन वाय वन आणि क्यू पाच वजा सात एक्स टू वाय टू. अंतराच्या सूत्रानुसार डिस्टन्स पी क्यू बरोबर वर्गमुळात एक्स टू वजा एक्स वन अधिक वाय टू वजा वाय वन कंसाचा वर्ग. एक्स टू या ठिकाणी पाच आहे, एक्स वन वजा एक आहे, त्यामुळं त्याचं चिन्ह वजा वजा अधिक होणार, पाच अधिक एक कंसाचा वर्ग अधिक वाय टू या ठिकाणी वजा सात आहे आणि वजा या ठिकाणी वाय वन वजा एक आहे कंसाचा वर्ग. ओके, इथं एक्स वन वजा व एक आहे, वाय वन एक आहे, एक्स टू पाच आहे, वाय टू वजा सात आहे, त्याचा वापर इथं केलेला आहे. पाच आणि एक सहाचा वर्ग अधिक वजा सात वजा एक वजा आठचा वर्ग, वर्गमुळात सहाचा वर्ग छत्तीस अधिक आठचा वर्ग वजा आठचा वर्ग चौसष्ट, त्यामुळे छत्तीस अन चाळीस शंभर. डिस्टन्स पी क्यू वर्गमुळात शंभरचं वर्गमूळ दहा. ओके, दहा एकक हे अंतर मिळाले दोन बिंदूमधलं पी क्यू दहा एकक. प्रश्न दुसरा आहे, खालीलपैकी कोणते दोन कृती पूर्ण करा. चार गुणांचा प्रश्न आहे, तीन असतात, दोन सोडवायचे असतात, प्रत्येकामध्ये चार चौकटी आहेत भरायच्या, प्रत्येकी अर्धा गुण असतो. ओके, पहिला आहे त्रिकोण ए बी सीमध्ये डीला समांतर बी सी आहे, ए ई या ठिकाणी पंधरा आहे, त्यानंतर ई सी दहा आहे, त्यानंतर ई सी दहा दिलेला आहे, डी बी आठ आहे. ई डीची किंमत काढण्यासाठी कृती पूर्ण करायची आहे. प्रमाणाचं मूलभूत प्रमेय काय आहे? त्रिकोणाच्या या बी सी या एका बाजूला ही समांतर असणारी रेषा इतर दोन बाजूंना प्रमाणात विभागते, म्हणजे ए डी भागिले डी बी बरोबर ए ई भागिले ई सी. काय आहे? ए डी भागिले डी बी, इथं डी बी. ओके, पहिली रिकाम जागा, पलीकडं ए ई, इथं ए ई भागिले ई सी आहेच, ए डी भागिले डी बी आठ किंमत घातलेली आहे, ए ई पंधरा किंमत घातलेली आहे भागिले दहा, तिरकाच गुणाकार पंधरा गुणिले आठ आणि त्याला भागिले दहा, म्हणून पाच त्रिक म्हणजे एडीच किंमत निघणार आहे. एडीला तिरकस गुणाकारात दहा आहे, ते पंधरा गुणिले आठला भागिले गेले, पाच त्रिक पंधरा आणि पाच दोन दहा, दोन आठला बे एक बे चौक आठ, चार त्रिकोण बारा, त्यामुळे या ठिकाणी एडी बरोबर बारा. ओके, हे अंतिम उत्तर.
पुढं आकृतीमध्ये कोन एम एन पी, कोन एम एन पी बरोबर नव्वद, एन क्यू ही एम पीला लंब आहे, एम क्यू नऊ आहे, क्यू पी चार आहे. क्यू एन काढण्यासाठी कृती पूर्ण करायची आहे. भूमिती मध्याचा गुणधर्म आहे. भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार हा जो शिरोलंब आहे त्या शिरोलंबाचा वर्ग क्यू एन वर्गाबरोबर एम क्यू गुणिले क्यू पी. ओके, कारण एन क्यू एन क्यू हा एम पी या कर्णावर काढलेला जो शिरोलंब आहे तो शिरोलंब कर्णाचं विभाजन करतो, त्या विभाजनाचा भूमितीमध्ये हा शिरोलंब असतो. म्हणून एन क्यू बरोबर एम क्यू गुणिले या ठिकाणी क्यू पी, हा क्यू पी रिकामा जागा आहे, क्यू पी क्यू एन बरोबर क्यू एन वर्गाच वर्गमूळ क्यू एन वर्गमुळात आहे घातलेलं, एम क्यूची किंमत नऊ गुणिले चार, नऊ चौक छत्तीस, इथं चार आहे, इथं क्यू पी, इथं दुसरी रिकामा जागा चार, वर्गमुळात नऊ चौक छत्तीस, छत्तीस वर्गमूळ सहा, क्यू एन बरोबर सहा. ओके, जर साईन थिटा, तिसरं जर साईन थिटा बरोबर सात छेद पंचवीस तर कॉस थिटाची किंमत काढण्यासाठी कृती पूर्ण करा. आपल्याला माहिती आहे साईन वर्ग थिटा अधिक नित्य समानता पहिलीच आहे, कॉस वर्ग थिटा बरोबर एक, साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. किंमत घातलेली आहे सात छेद पंचवीसचा वर्ग अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक, सातचा वर्ग एकोणपन्नास छेद पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक, कॉस वर्ग थिटा बरोबर हा एक तसाच एक एकोणपन्नास छेद सहाशे पंचवीस डावीकडून उजवीकडे जाणार आहे तो वजा झाला. छेद सारखा नाही, तिरकाच गुणाकार सहाशे पंचवीस एक्के सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नास एक्के एकोणपन्नास या एकचा छेद एक आहे. छेदस्थानचा गुणाकार छेदस्थानी सहाशे पंचवीस एक्के सहाशे पंचवीसमधून एकोणपन्नास गेले, पा पाचमधून चार गेले पाच, पंधरामधून नऊ गेले उरले सहा, हातच्या दिला चार एक पाच, या ठिकाणी बारामधून पाच गेले उरले सात आणि सहामधून एक गेला पाचशे शहात्तर, पाचशे शहात्तर इथं वजाबाकी पाचशे शहात्तरचं वर्गमूळ चोवीस, त्यामुळे कॉस थिटा बरोबर चोवीस छेद पंचवीस. प्रश्न दुसऱ्यातला ब, पुढील प्रश्न सोडवा. कोणते चार सोडवायचे आहेत, पाच असतात, प्रत्येकी दोन गुण, आठ गुणांचा प्रश्न पहिला त्यातला. एका त्रिकोणाचा पाया नऊ सेमी आणि उंची पाच सेमी आहे, पाच आहे, पाया नऊ से नऊ आणि उंची पाच आहे, एकक देईल नाही. दुसऱ्या त्रिकोणाचा पाया दहा आणि उंची सहा आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांच्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. प्रमेय आहे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांचा पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकारा गुणाकाराच्या गुणोत्तर इतके असते.
पुन्हा एकदा पहा, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांचा पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा इतके असते. म्हणून त्यांची क्षेत्रफळे आपण ए वन आणि ए टू मानली. तर ए वन भागिले ए टू, पहिल्याचा या ठिकाणी पाया नऊ दिलाय, उंची पाय दिले, नऊ गुणिले पाच, पाया गुणिले उंची छेदस्थानी दुसऱ्याचा पाया गुणिले उंची दहा गुणिले सहा. ओके, पाया आणि उंची यांचा गुणाकार आणि त्यांचं गुणोत्तर. त्यामुळे या ठिकाणी पाच एके पाच, पाय दोन्ही दहा, तीन दोन्ही तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, वरती आलं तीन, खाली आलं बे दोन्ही चार. त्यामुळे ए वन भागिले ए टू क्षेत्रफळांचे गुणोत्तर आहे ते ए वनास ए टू बरोबर तीनास चार. ओके, या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे त्रिकोण पी एस आर या काटकोन त्रिकोणामध्ये दिलेल्या माहितीवरून इथं पी तीस मापाचा आहे, एस या ठिकाणी काटकोन आहे, तीस मापाच्या कोनासमोरील भुजा सहा आहे, हा तीस असेल, हा एस तीस दिलेला आहे, हा एस नव्वद आहे, इथं साठ असणारच. या ठिकाणी आर पी काढायचं आहे, हा आर पी कर्ण काढायचा आहे आणि पी एस म्हणजे साठ मापाच्या कोनासमोरील भुजा काढायची आहे. आपल्याला माहिती आहे तीस साठ नव्वद मापाचं प्रमेय, तीस मापाच्या कोनासमोरील भुजा ही जी एस आर सहा आहे ती कर्णास निमपट असते, म्हणजे कर्ण पी आर त्याच्या दुप्पट असला पाहिजे. त्यामुळं एस आर सहा आहे त्याला गुणिले भागिलेचं दोन होणार आहे, त्यामुळं पी आर निघणार आहे, त्यामुळं पी आर बरोबर बारा. ओके, कर्ण बारा आणि साठ मापाच्या कोनासमोरील भुजा पी एस, पी एस ही कर्णाच्या कर्ण या ठिकाणी आहे पी आर, पी आर गुणिले वर्गमुळात तीन छेद दोन, त्यामुळं पी आर बारा आपण काढलेले गुणिले वर्गमुळात तीन छेद दोन आणि दोन न बाराला भागल्यानंतर बेसक्क बारा, सहा वर्गमुळात तीन ही पी एस मिळालेली आहे. एकक म्हटलं तरी चालतंय. ओके, आपल्याला पी आर विचारलेलं आहे ती बारा एकक आली आणि पी एस विचारलेली आहे सहा वर्गमुळात तीन आलेली आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांच्यासाठी गुणवत्ता वाढीसाठी जरूर प्रयत्न करा. Bhosalesirjakhale चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये काही उणीव असेल तर जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास तसे कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, म्हणजे अधिक प्रोत्साहन मिळेल. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, धन्यवाद. यातील राहिलेले प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहे. धन्यवाद.